नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, कापूस दर हे सात हजार चारशे रुपये किंवा सात हजार पाचशे रुपयापर्यंत होते. ते कापूस दर आज रोजी आठ हजार चारशे रुपयापर्यंत पोहोचलेले आहे. म्हणजेच आठशे ते नऊशे रुपयापर्यंत दर हे <clears throat> मार्केटमध्ये वाढलेले आहे. मग शेतकरी मित्रांनो, हे जे दर आहे तर हे वाढल्यामुळे आता शेतकऱ्यांना फायदा त्या ठिकाणी होणार आहे. पण मनात एक भीती आहे की जर हे दर अचानक जर कमी झाले तर पुन्हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी धक्का बसू नये, कारण आधीच अतिवृष्टीने त्या ठिकाणी पूर्ण शेत खराब झालेलं आहे, कापूस हा कमी झालेला आहे, उत्पादन घटलेलं आहे. मग शेतकरी मित्रांनो, यामध्ये मला तरी वाटतं की आपल्या शेतकरी बांधवांना <clears throat> जर आठ हजार रुपयापासून ते आठ हजार पाचशेच्या दरम्यान जर कापूस भाव मिळत असेल तर विकायला काही हरकत नाही, जेणेकरून त्यांचा तिथे फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, जरी भाव वाढले तरी एवढे काही भाव वाढू शकणार नाही, त्यामध्ये दोन तीनशे रुपयाचा आता या ठिकाणी फरक होऊ शकतो, पण यापेक्षा जास्त भाव त्या ठिकाणी वाढन असं मला तरी वाटत नाही. पण शेतकरी मित्रांनो, हे शेत सरकारचं धोरण असं आहे की आयात शुल्क जर काढला किंवा <clears throat> C C I बंद झालं अचानक तर शेतकरी मित्रांनो यामध्ये खूप सारं नुकसान आपलं होऊ शकतं. कापूस जसा पन्नास शंभर रुपयाने वाढला तसा जो ढासळायला दर आहे तर तो त्या ठिकाणी पाचशे हजार रुपयाचा दर त्या ठिकाणी घसरू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मनात एक भीती आहे की जे भाव चांगले मिळत आहे यावर्षी <clears throat> तर ते शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कुठली आशा न करता आपण जर टप्प्याटप्प्याने कापूस शिकला किंवा थोडा कापूस असेल जर तर तो चांगला पद प्रकारे जर आठ हजार आणि आठ हजार पाचशेच्या दरम्यान भाव मिळत असेल तर विकवायला काही हरकत नाही असं माझं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि शे आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या पेजला नक्कीच फॉलो करा जर माझी माहिती आपल्याला त्या ठिकाणी पसंत पडत असेल तर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.